टोमॅटो खाण्याचे आरोग्यदायी फायदे. कच्चा टोमॅटो पोषक तत्वांचे पॉवर हाऊस. कच्चा टोमॅटो केवळ चविष्टच नाही, तर ते lycopene, vitamin C, potassium, fibre यासारख्या पोषक तत्वांनी भरपूर भरलेला आहे. त्वचा चमकदार, तरुण बनवतो. कच्च्या टोमॅटोमध्ये लायकोपीन, व्हिटॅमिन सी त्वचेसाठी नैसर्गिक बूस्टर म्हणून काम करीत असतात. हृदयाच्या आरोग्यासाठी सुपरफूड. टोमॅटोमधील लायकोपीन, पोटॅशियम, फोलेट हृदयाचे आरोग्य सुधारते, तसेच रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. वजन कमी करण्यासाठी मदत करते. टोमॅटो एक उत्तम पर्याय. यात कॅलरीज कमी, फायबर व पाणी भरपूर असल्याने पोट बराच काळ भरलेले राहते. पोट आणि पचनासाठी प्रभावी. कच्च्या टोमॅटोमध्ये फायबर आणि नैसर्गिक आम्ल पचन सुधारते, जे गॅस, आम्लता, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर करीत असते. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट उत्कृष्ट स्रोत असल्याकारणाने टोमॅटो रोगप्रतिकारशक्ती मजबूत करीत असते. शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत. टोमॅटोमधील नैसर्गिक डिटॉक्सिफाय गुणधर्म असतात, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करीत असतात.